आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनल हार्दिक स्वागत. सतरा लाख राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी सध्याच्या घडीची सर्वात मोठी, महत्त्वाची, अत्यंत आनंदाची बातमी आता समोर आलेली आहे. ज्या मागणीची, ज्या निर्णयाची प्रतीक्षा राज्य सरकारी कर्मचारी बऱ्याच दिवसापासून करत होते, अखेर त्याच संदर्भातला एक अत्यंत महत्त्वाचा मोठा निर्णय राज्य सरकारनं घेतलेला आहे आणि त्याच अनुषंगानं राज्य शासनाचा शासन आदेशसुद्धा आज निर्गमित झालेला आहे, ज्या आदेशामुळे निश्चितच राज्यातील लाखो कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. काय तो महत्त्वाचा आदेश आहे, कोणत्या कर्मचाऱ्यांसाठीचा आहे, कशा संदर्भातला आहे ते पाहण्यासाठी विनंती एकच की व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहावा. तसंच याआधी जर आपण आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर निश्चितच चॅनलला सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपणास नियमित मिळत राहतील. जसं की आपण स्क्रीनवर पाहतात, महाराष्ट्र शासनाच्या वित्त विभागाचा अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस म्हणजे आज निर्गमित झालेला हा महत्त्वाचा शासन आदेश आहे आणि या शासन आदेशानुसार राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणाली लागू असलेल्या कर्मचाऱ्यांना राज्य शासनाची सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजनेमध्ये सहभागी होण्यासाठी द्यावयाच्या विकल्पाच्या कालावधीस मुदतवाढ देण्याबाबत बऱ्याच दिवसापासून कर्मचाऱ्यांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण झालेला होता. एकतीस मार्च दोन हजार पंचवीस अखेर ज्या कर्मचाऱ्यांना राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना म्हणजे एन पी एस योजना लागू आहे, म्हणजेच जे कर्मचारी एक नोव्हेंबर दोन हजार पाच रोजी आणि त्यानंतर सेवेत दाखल झालेले आहेत, अशा सर्व कर्मचाऱ्यांना एन पी एस किंवा सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना किंवा यू पी एस यापैकी एक योजना निवडायची होती. त्या संदर्भातला विकल्प एकतीस मार्च म्हणजे सोमवारपर्यंत द्यायचा होता आणि तो न दिल्यास सरकारी कर्मचाऱ्यांचं आर्थिक नुकसान होणार होतं, परंतु ते होऊ नये या संदर्भात राज्य शासनानं आता निर्णय घेतलेला आहे. वित्त विभागाचा हा शासनादेश निर्गमित केलेला आहे आणि या आदेशानुसार ज्या राज्य सरकारी कर्मचाऱ्यांची नियुक्ती एक नोव्हेंबर दोन हजार पाच रोजी किंवा त्यानंतर आहे, म्हणजेच ज्यांना एन पी एस योजना लागू आहे, अशा सर्व राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना आता N P S, U P S आणि सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना या योजनेपैकी एका पेन्शन योजनेचा विकल्प देण्यासाठी आता एका वर्षाची मुदतवाढ दिलेली आहे. एकतीस मार्च दोन हजार सव्वीस अखेर या सर्व कर्मचाऱ्यांना आता विकल्प देता येणार आहे. त्यामुळे निश्चितच या शासन आदेशानुसार किंवा या शासनाच्या निर्णयामुळे राज्यातील लाखो कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे, कारण की त्यांना आता योग्य योजना नि निवडण्यासाठीची संधी मिळणार आहे. रोज नवीन असेच महत्त्वपूर्ण निर्णय बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. काही अडचण असल्यास कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. धन्यवाद.